नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी forest guard प्रियांका आपले सर्वांचे आपल्या या लाडक्या यूट्यूब चॅनलवर खूप स्वागत करते. आज मी वेगळ्याच टॉपिकवर व्हिडिओ बनवत आहे की कमेंट्स भरपूर येत आहे, तुम्ही अभ्यास छान करा. सारखं हेच कमेंट्स येते की मॅडम जाहिरात कधी येणार आहे, मॅडम माझं वजनच तीस किलो आहे, माझं वजनच पस्तीस किलो आहे, आम्हाला होईल का, मेडिकल कसं होईल? तर ह्याचा काहीही प्रॉब्लेम होत नाही मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ संपूर्णपणे पहा, तुमचे सगळे डाऊट क्लिअर होऊन जातात. त्या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण डाऊट्स क्लिअर केलेले असतात आणि त्यानंतर तुम्ही मला तेच प्रश्न विचारता. इतका वेळ मिळत नाही कमेंटचे उत्तरं रिप्लाय करायला, तरीही मी मला जितका वेळ मिळते त्या पद्धतीनं मी तुम्हाला रिप्लाय करत आहे. तर आता सा आताच्या व्हिडिओचं एकच तात्पर्य आहे की मॅथ आणि रिझनिंग म्हणजे गणित आणि बुद्धिमत्तेला पंधरापैकी पंधरा प्रश्नांची उत्तरे कशी बरोबर देता येईल, यासाठी मला कोणते टॉपिक करायची जरूरत आहे किंवा मी कोणते टॉपिक केले, किंवा वनरक्षक होण्यासाठी कोणते टॉपिक करण्याची जरूरत आहे, किंवा वनरक्षक हे पद कोणत्या लेवलचं आहे, क्लास थ्रीचं आहे, ग्रुप सीची पोस्ट आहे, तर ग्रुप सीच्या पोस्टसाठी कोणतं करंट अफेअर किंवा कोणतं गणित येईल किंवा कोणतं बुद्धिमत्ता येईल, म्हणजे कोणत्या टॉपिकवर प्रश्न येतील, यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. सर्वांना एकच विनंती करते की व्हिडिओ संपूर्ण पहा, याचा तुम्हाला निश्चितच फायदा होईल. तर सुरुवात करूयात आपण. पहिलं मी मॅथपासून सुरुवात करते, कारण मॅथ सर्वांनाच अवघड जाते. पण वनरक्षक ही अशी भरती आहे की मॅथला अजिबात अवघड प्रश्न येत नाही. मॅथ झालं, रिझनिंग झालं. मला स्वतःला मॅथ रिझनिंग काहीही येत नव्हतं. मी जरी एम पी एस सी करत असले तरीही मला मॅथ रिझनिंग काहीही येत नव्हतं, पण मला पंधरापैकी पंधरा मार्क्स मिळालेले आहेत. तर ते कसे मी तुम्हाला ह्या व्हिडिओत सांगणार आहे, मी काय केलं तर तुम्ही ते करा, किंवा मग तुमची वेगळी स्ट्रॅटेजी कोणती असेल तर ती तुम्ही फॉलो केली तरी चालेल. फक्त एकच आहे की माझा एकही मार्क मॅथ रिझनिंगला जाता कामा नये. मला पंधरापैकी पंधरा प्रश्न बरोबर येऊन मला तीसपैकी तीस मार्क्स मिळालेच पाहिजेत कुठल्याही परिस्थितीत. हेच एक टार्गेट ठेवा आणि तस त्या पद्धतीनं अभ्यास करा. तर अभ्यास कसा करायचा, तर अभ्यास रोज दोन तास काढा तुम्ही मॅथ रिझनिंगसाठी. मॅथला एक तास द्या आणि रिझनिंगला एक तास द्या. हे डेली झालं पाहिजे. तुम्हाला जर तीसपैकी तीस मार्क्स पाहिजेत तर हे तुम्ही डेली केलंच पाहिजे. आणि असं नाही की मला मॅथ्स काहीच येत नाही मग मी काय कधी करू किंवा माझं होणार का, तर असं याबाबतीत अजिबात निश्चिंत राहा. एकदम सोपं सोपे प्रश्न येतात. तर मी तुम्हाला टॉपिक सांगते, ते टॉपिक तुम्ही खरंच आधी सुरुवातीला ते टॉपिक करा, त्यानंतर वेळ जर तुम्हाला मिळाला तर तुम्ही दुसऱ्या टॉपिकची तयारी केली तरीसुद्धा चालेल. पण आता सध्या ह्या टॉपिकवर तयारी करा जे मी तुम्हाला सांगत आहे. हे सिलेबसवरून सांगत आहे किंवा मी मागच्या क्वेश्चनचं ॲनालिसिस केले त्यावरून मी तुम्हाला सांगते. तर गणितासाठी तुम्ही संख्या आणि संख्यात्मक गणित आहे, म्हणजे संख्या येतात किंवा संख्यात्मक गणित असते त्याच्यावर कोणते प्रश्न येतात ते सांगते मी तुम्हाला. त्या टॉपिकवर संख्यांचे प्रकार येतात, त्याच्यानंतर लसावी आणि मसावी येतो. आता लसावी मसावी म्हणजे काय हे माहीतच असेल तुम्हाला. एकदम सोपे सोपे असते, अवघडात जायचं नाही. संख्यांचे प्रकार सुद्धा एकदम सोपे राहतात, अवघडात जायचं नाही. विषम संख्या कोणती, समसंख्या आणि विषम संख्या यांचा सरासरी किती, किंवा विषम संख्या आणि समसंख्यांचा मध्य काढा, अशा प्रकारचे प्रश्न असतात. आता ते प्रश्न हे मी टॉपिक सांगत आहे, प्रश्न कशा प्रकारचे असतात त्यासाठी मी वेगळा व्हिडिओ बनवेल, तो तुम्ही पहा.
आता सध्या झालं संख्यांचे प्रकार झालं, लसावी मसावी एकदम इझी असते. त्याच्यानंतर नफा आणि तोटा. नफा तोटा सुद्धा एक एक ओळीचा प्रश्न असतो, शाब्दिक गणित असते आणि तुम्ही एका सेकंदात चुटकी बजावते तसं ते प्रश्न सोडते. नफा तोटा झाला. त्याच्यानंतर सरासरी येते. सरासरी अशी येते मित्रांनो, चार पाच सहा आकडे येतात किंवा मग शब्दात येते की मीनाला चोवीस मार्क मिळाले, मग प्रतीक्षाला वीस मिळाले किंवा मग राधाला पन्नास मिळाले, अजयला वीस मिळाले, तर ह्यांची सरासरी एकूण किती मार्क्स मिळाले, तर ह्या सगळ्यांच्या बेरजेला त्या यानंच भागायचं राहते. एक एकदम इतका सोपा प्रश्न राहते. त्याच्यानंतर येते गुणोत्तर आणि प्रमाण ओळखा. गुणोत्तरांचं प्रमाण करायचं असतं, तोही टॉपिक खूपच सोपा असतो. त्याच्यानंतर काळकाम, याच्यासारखा तर सोपा टॉपिक कोणताच नाही, कारण आपण त्याच्यावरच जगत आलोय. काळकाम हा एकदम सोपा विषय आहे, तो तुम्ही करा, तिथं मार्क्स गेले नाही पाहिजे. त्याच्यानंतर घड्याळावर आधारित तो गणित येतात. घड्याळावर समजा घड्याळात बारा वाजले तर सेकंद काटा मिनिट काटा यांच्यात कोणता कोन होईल, किंवा मग घड्याळात सहा वाजून तीन मिनिटांनी कोणता कोन तयार होईल, किंवा मग नव्वद अंशाच्या कोनात घड्याळात किती वाजलेले असणार, अशा प्रकारचे क्वेश्चन येतात. हे झालं गणिताचं. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, एकदम सोपे सोपे टॉपिक येतात. हे टॉपिक तुम्ही सुरुवातीला करा. परत एकदा मी रिवाईज करते, लिहून घ्या. संख्यांचे प्रकार, लसावी मसावी, नफा तोटा, सरासरी, त्याच्यानंतर काळकाम, गुणोत्तर प्रमाण आणि घड्याळ. हे झालं मॅथ्सचं. आता येतो येऊ आपण बुद्धिमत्तेकडं. आता बुद्धिमत्तेसाठी हे येतात शाब्दिक बुद्धिमत्ता येते, म्हणजे एका एक उदाहरण देतात, उदाहरणावरून त्याचं आपल्याला ओळखायचं असते. म्हणजे शब्दाचं देतात, शब्दात वाक्य देते, दोन ते तीन वाक्य येतात, त्या वाक्यांवरून तुम्हाला ते बुद्धिमत्ता ओळखायची असते. तर त्यात कोणते टॉपिक येतात पहा. समानता आणि वेगळेपण ओळखणे, म्हणजे समजा संख्या येतात किंवा मग कोणती तरी अक्षरं येतात, त्यापैकी वेगळं कोणतं आहे किंवा मग ह्या पाच पर्यायामध्ये समान कोणतं आहे ते ओळखायला लावतात. त्याच्यानंतर दुसरा आहे मालिकाचे प्रश्न असतात. आता मालिकांचे प्रश्न तुम्हाला माहीत आहे, मालिका म्हणजे सिरियल समजू नका मित्रांनो किंवा मैत्रिणींनो, तुम्ही सिरियल समजू शकता, सिरियल नाही, मालिका म्हणजे it's not a joke फक्त. मालिका म्हणजे तिथं एकतर संख्या राहतात, क्र क्रमवार संख्या असते, कुणाचा वर्ग असते, कुणाचा घन असते. त्याच्यानंतर किंवा मग आकृत्यांची मालिका असते एखादी, किंवा मग ए बी सी डी यावर प्रश्न आधारित असतात, असे मालिकांवर प्रश्न असतात, ए बी सी डीवर आधारित येतात ते. त्याच्यानंतर येते कोडे. आता कोडे कसं पझल टाईप असते मित्रांनो, त्याच्यामध्ये पण एकदम सोपं येते. आता कोडं किंवा पझल काय असतं हे तुम्ही पुस्तकात पाहा, एकदम इझी आहे. मी सांगण्यापेक्षा तुम्ही ते वाचलं तर तुम्हाला जास्त समजून जाईल. त्याच्यानंतर येते दिशा ज्ञान चाचणी. आता दिशा ज्ञानवर एक खूप सोपे सोपे प्रश्न येतात. त्याच्यानंतर येते नातेसंबंध, जे आपल्यावरच डिपेंड राहतात, आपल्या नातेवावरच असतात. एखादं जर आलं समजा तर नातेसंबंध इतकं सोपा टॉपिक आहे मित्रांनो, एक मिनिटात सांगते मी तुम्हाला. समजा तुम्हाला आला नातेसंबंधावर प्रश्न आला तर तो तुम्ही काय करणार की आपले स्वतःचे जे नाते आहेत त्यावर रिलेट करायचे. आता समजा तुमच्या मामाविषयी नाते असेल तर मग आपला मामा आठवायचा, आपल्या आत्याविषयी असेल तर आपली आत्या आठवायची, आपले काकाविषयी जर प्रश्न असेल किंवा आजोबाविषयी असेल तर आपले आजोबा आठवायचे, काका आठवायचे. म्हणजे स्वतःच्या नात्याशी रिलेटेड करा, तुम्हाला तो प्रश्न कधीच चुकणार नाही. तुम्हाला किती अवघड असू द्या, तुम्ही वाटलं सर आत्ता एखादा प्रश्न सोडून पहा, चुकला तर परत आपला व्हिडिओ पाहू नका. त्याच्यानंतर पुढचा येते वयगणना, म्हणजे वयवारी. एखाद्याचं वय दिलं असते किंवा वय चार दिवसांना किती होणार, पाच वर्षांना किती होणार, किंवा वयाचं गुणोत्तर प्रमाणामध्ये पण वयवारी येतात. तर वयाचे प्रश्न सा सोडवायचे असतात. त्याच्यानंतर चित्रमालिका पूर्ण करा म्हणून एक टॉपिक आहे. समजा चित्र राहते किंवा मग एक चौकोन असते. चौथीला पाचवीला जे ज्यांनी स्कॉलरशिप किंवा प्रज्ञाशोध परीक्षेचे जे पुस्तकं पाहिले आहेत किंवा ज्यांनी त्याचा अभ्यास केला त्यांना निश्चितच माहीत असेल, त्याच टाईपमध्ये असते वनरक्षकला. तर त्याप्रमाणे करायचे, चित्रांची मालिका पूर्ण करा. त्याच्यानंतर आरशातला किंवा पाण्यातलं प्रतिबिंब ओळखा. एक प्रतिबिंब देणार तुम्हाला, त्याच्यासमोर आरशातली प्रतिमा देणार, त्यात तुम्हाला कोणतं बरोबर आहे ते ओळखायचं आहे. किंवा मग आर पाण्यातली प्रतिबिंब देणार, पाण्यातले प्रतिबिंब कोणता ते ओळखायला लागते. इतके सोपे प्रश्न असतात. मी परत एकदा रिवाईज करते बुद्धिमत्तेचे. बुद्धिमत्तेचे समानता आणि वेगळेपण ओळखा. दुसरा टॉपिक आहे मालिकांचे प्रश्न. तिसरा आहे कोडे. चौथा आहे दिशाज्ञान चाचणी. पाचवा आहे नातेसंबंध. सहावा आहे वयगणना. तिसरा आहे चित्र मालिका पूर्ण करा. आणि पाचवा आहे पाण्यातील किंवा आरशातील प्रतिबिंब ओळखा. इतके सोपे सोपे प्रश्न असतात मित्रांनो. तुम्ही मी फक्त एक सांगते, ह्याचं पुस्तक त्याचं पुस्तक किंवा फास्टट्रॅक करा किंवा मग अजून वेगळं पुस्तक करा. मी तुम्हाला आरगडे सरांचं करा, इतकं महाग मी तुम्हाला सांगणार नाही अवघडात जा म्हणून. मी तुम्हाला एकदम सोपी स्टेप सांगते की पुस्तक कोणतं यूज करायचं. तर पाचवीचे आणि नववीचे किंवा आठवीचे जे प्रज्ञाशोध आणि स्कॉलरशिपचे जे पुस्तकं आहेत ते पहिल्यांदा यूज करा. त्याच्यानंतर तुम्ही पाचवीपासून तर दहावीपर्यंतचे स्टेट बोर्ड आहे ते यूज करा. आणि सचिन ढवळे सरांचं सरळ सेवावर आधारित एक मस्त बुक बनवलं आहे त्यांनी, ते पुस्तक यूज करा मित्रांनो. खूप छान आणि छान मार्क्स पडतील तुम्हाला. छान मार्क्स म्हणण्यापेक्षा आउट ऑफ मार्क्स तुम्हाला मिळतील, यात कुठली शंका नाही. कारण मला मिळालेत तर तुम्हालाही मिळालेच पाहिजे आणि तुम्हालाही मिळतीलच अशी मी अपेक्षा करते. आता दुसरा व्हिडिओ मी मॅथ रिजनिंग झाला आपला, त्याच्यानंतर मी मराठीवर बनवेल किंवा मग इंग्लिशची जास्तच मागणी आहे, इंग्लिशवर बनवेल. तोपर्यंत तुम्ही मॅथ रिजनिंगची तयारी सुरू करा आणि ग्राउंडची तयारी ही दोनशे टक्के सुरू ठेवा. आणि कोणाचं वय जास्त आहे किंवा वय वाढून मिळेल का असे प्रश्न जी आर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत क्लिअर होणार नाही हे लक्षात ठेवा. आणि आता राहता राहिला प्रश्न, माझं वय झालं, माझं वजन कमी आहे, माझं पस्तीस किलो वजन आहे, तीस किलो वजन आहे, यावर बाबत मी नक्कीच एक लवकर व्हिडिओ बनवते, मेडिकलवर व्हिडिओ बनवेल. फक्त स्टेप बाय स्टेप जाऊ द्या, थोडासा वेळ जाऊ द्या ह्या प्रक्रियेला. तुम्ही तुमचा अभ्यास चालू ठेवा, इकडं तिकडं कुठं मिसगाईड होऊ नका. तर थांबते इतकं बोलून. जय हिंद, जय महाराष्ट्र.